आणि यानंतर एक राजकीय बातमी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टींना भाजपकडनं लोकसभेसाठी साकडं घातलं जात आहे अशी माहिती मिळते. Raju Shetti यांनी महायुतीमध्ये सहभागी व्हावं यासाठी त्यांना केंद्रीय नेतृत्वाकडनं संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात असल्याची माहिती मिळते. दरम्यान या ऑफरवरती राजू शेट्टींनी आपली प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे.
माझ्याकडे तरी थेट कुणी संपर्क साधलेला नाही आहे, पण आडमार्गानं मध्यस्थामार्फत मी व दिल्लीतल्या केंद्रीय नेत्यांच्यावर बोलावं, भेटावं, काही कामानिमित्त त्यांच्याकडे जावं अशा प्रकारच्या सूचना येत आहेत, पण त्याही गोष्टीकडे मी दुर्लक्ष केलेलं आहे. अशा ऑफर आल्या तरीसुद्धा त्याला विरघळून जाण्याइतपत मी काही लेचापेचा नाही आहे. आता चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, सामान्यांना न्याय द्यायचा असं मी ठरवलेलं असताना कोणत्याही आघाडीबरोबर जायचं नाही असा एकदा निर्णय झाल्यानंतर ह्या अशा प्रकारच्या ऑफर कुणी दिल्या न दिल्या तरी आम्ही विचलित होऊ शकत नाही.
आणि याविषयी अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी विजय केसरकर. विजय, याआधी सुद्धा राजू शेट्टींनी अनेक पक्षांच्या बाजूने जाण्याचा निर्णय घेतलेला होता, पण यावेळची परिस्थिती पाहता त्यांचा काय विचार दिसतोय, काय चर्चा रंगतायत या ऑफर नंतर?
अगदी बरोबर आहे, कारण कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये किती बदल होतात हे खरं तर पाहावं लागणार आहे. कारण भाजपनं आता म्हणजे केंद्रीय पातळीवरून Raju Shetti यांना महायुतीमध्ये सहभागी होण्यासाठी साकडं घातल्याची माहिती मिळते. गेल्या महिनाभरापासून Raju Shetti यांच्याशी केंद्रीय पातळीवरील नेतृत्व आहे ते संपर्क करत आहे, मात्र Raju Shetti यांनी अजून कुठलाही निर्णय घेतलेला नाही. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील प्रमुख दावेदार म्हणून Raju Shetti यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र जे आता महायुतीमध्ये खासदार आहेत धनंजय धैर्यशील माने हे नेमकं काय करणार याकडे पाहावं लागेल, कारण भाजपनं जर अशा पद्धतीने Raju Shetti यांना गळ घालायला सुरुवात केली असेल तर माने यांचं काय होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र Raju Shetti यांनी याच्या आधीच स्पष्ट केलेलं आहे की आम्ही महायुतीमध्ये देखील जाणार नाही किंवा महाविकास आघाडीमध्ये देखील जाणार नाही, कारण या दोन्ही जे सत्ताधारी आहेत आणि जे विरोधक आहेत यांनी शेतकऱ्यांचा घात केलेला आहे, शेतकऱ्यांचा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटना या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकला चलो रे असेल. त्यामुळं पुढे नेमकं काय काय घडतं, कोल्हापूरच्या राजकारणामध्ये नेमकं काय बदल घडतात हे खरं तर पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे.
विजय, धन्यवाद. अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.